नमस्कार मित्र, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आम्ही आलोय पार्टी करायला. हे बघा, आमच्या सोबत आहे ते आदिनाथ वने, अजून एक येतोय. आज आमची ही प्लेस आहे पार्टीची. गावात लग्न आहे म्हणून गाण्याचा आवाज येतोय पूर्ण. इथं सर्व तयारी झाली. इथं चिकन पण आणलाय, अजून कॉलेज आहे. हिलाच कापायचा काय. हा मित्राचा घर आहे. सर्व त्यांनी झाडं वगैरे आणि चिक्कूची वगैरे सर्व. हे बघ, इथं गाय पण आहे.
टाकताना जरा चाकू एकच आहे. रोज किस्सा आले.
आता कट मारून घेल बालू मसाला लागण्यासाठी. कट मारून घेल.
अंडी नाही टाकली आपण मरू दे.
बंद कर. हे बघा, आता सर्व कट मारून घेतोय मसाला लागण्यासाठी. पूर्ण मसाला लागला पाहिजे. आता बाहेरून शिजतो, आतमध्ये काय लागतच नाही. बघा, मस्त जागा आहे एकदम. मीठ नाही का आणलास?
आणलंय, सगळं आणलंय.
चाला, मस्त पार्टी चालली आता. लवकर करचल, टाइम नाही आपल्याकडे. फाटी घेऊन चाललोय. बालूची चोरलेत फाटी. पार्टी. त्या कोंबड्या कापायच्या का रे बालू याच त्या आईची. मला कट मारून झाले सगळी. आता मिक्स करू मीठ मसाला लावून. घ्यायचं मीठ मसाला. अद्रक लसूण पेस्ट टाकता.
अरे पहिली ती आणि ही ग्रिलची.
थांब, ते टाकू. टाकलाय आता मसाला बकरी टाकायचा. टाकायचं, टाकू काय? टाकू.
थांब, टेस्ट करू नंतर. टाक.
बस एवढा?
हा.
बस काय?
दही कोण पहिला दही लावायचं असतं.
टाकू आता मग. टाकू काय?
हा. हा, सर्व तू सगळा बघ लागला.
टाकू काय मीठ अजून?
बस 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 बस. म्हणजे पहिली गोष्ट टाकायला पाहिजे ती राहून गेली आपली.
जरा क्लोज ये आता, एवढा लांबून कसं येतो?
काय 3 किलो पाणी का टीम टीम पाणी?
आता मिक्स करून होता मॅरिनेट काय होतं मॅरिनेट
मॅरिनेट.
काय
हा, मॅरिनेट म्हणजे तो चाव हे करत तो.
ते जास्त झालं ना, मसाला टाक बोलू.
टेस्ट करून बघायला लागेल. रेड मसाला नाही लाल व्हायला.
मिक्स करून टाकताय एकदम.
आणि कलर येण्यासाठी चिकन थोडं लाल दिसण्यासाठी कॉर्नफ्लॉवर, मक्याचं मीठ,
कॉर्नफ्लॉवर पीठ टाकतो, मक्याचा पीठ.
त्याच्यामुळे चिकन रेड रेड कलरचं होऊन जाईल.
बस काय
बस.
बस. हे बघा, बघू शकता मक्याचा पीठ आहे हा, तांदळाच्या पिठासारखा दिसतो.
हा, मला मसाला टेस्ट करू त्याला.
बघ टेस्ट करून लवकर. काय ना
एक मसाला थोडा मीठ पण टाक.
तू टाक आता, टाक अजून मसाला थोडा कमी वेळा परत टाकतोय. मीठ पण टाक. माझा का जीव जातोय.
चिकन 65 अजूनही खायला काय
हा
काय माहिती याला किती लागतो तो. तो एक
सर्व चूल वगैरे पेटवतोय. आता चूल पेटत नाही अजून, त्या बैलांना रॉकेल नाही आणला. आता गवतावर चूल पेटवतोय. सर्व चिकन वगैरे झालंय, मसाला मीठ लावून. हे बघा मीठ मसाला लावून आता ते काय काय ठेवलं लावून ठेवतात ना. गावात लग्न आहे आमच्या,
आवाज ऐकायला
आवाज एकच असेल तुम्हाला गाण्यांचा. चूल पेटते आता, तेल गरम व्हायची वाट बघू, नंतर टाकू त्याच्यामध्ये.
तो खाणार आहे काय? कोणाला काय आपल्याकडं कसला आज
तू टाक आधी.
चिकन कुठं आहे? चिकन कोणी आणलाय? म्हणजे आपल्याकडे घरी नाही आणलंय.
आता पीस टाकलेत हे बघा शिजवण्यासाठी. कालीच बी त्याचाच टाकलाय सगळा. आता एवढा काय टाइम नाही आमच्याकडे भाजायला.
रील साठी कसं आहे?
घेऊ का? हे बघा बालू तलतोय.
रेड कलर नाही रे, रील मध्ये रेड जरा कलर सारे.
हे बघा चिकन 65 गेल्या टाइमला बनवतो. आमचे दगड फुटलेले, सगळं तेल वगैरे उडालेला पूर्ण.
अरे हो, रील साठी
बालूच्या फाटलं ते हे भाजले असे तेव्हा बालू. हे बघा बालूची आई आली.
रील साठी नाही काढला तर
हा बघा तनय ते घरात आहेत ना पुढं.
रील साठी मी असं काढतोय.
हा बाजू आहेत ना पुढे हे.
काय
खाऊन फशार पण केला लगेच. हा बघा तनय खातोय. कसं राहत तनय?
हे काय, हे काय
आधी दाखव चांगला.
तर रेडी झालाय, आता खातोय आदिनाथ. कसं झालाय आता? कोंबडी बघा, त्यांचा मांस खायला कोंबडी येते.
ऑलमोस्ट सगळे पीस त्याचे पंखाजवळचे असायचे.
किती रुपये द्यायचा?
20 रुपयाला 100 ग्राम.
बघा शेजवान चटणी पण टाकले टेस्ट येण्यासाठी.
त्यांची चटणी मस्त असायची आणि हिरवी चटणी, हिरव्या मिरची.
बघा गोट्या आहेत आता.
तो पण मसाला खातोय. अहो, तो मसाला खातोय, तो पण दाखव.
चला मित्रांनो, आमचं बनवून झालेलं आहे. आता पुढे बनत राहील. आमची बॅटरी संपाय आली, 15% बॅटरी राहिले. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ बनवतो तर आम्ही गावी आलोय तर. बघा आदिनाथ आहे.
इल्ला इल्ला दाखव.